सुनबाई, अरे सुनबाई,
काय झालं हो?
हा कुठे गेली होती?
कुठे गेलती म्हणजे काय, कुठे जावं का नाही म्या?
अगं मी येऊ सगळं घर झाडून घेतल्या, एवढं अंगण राहिलंय ते कोण झाडून घ्यायचं ग? आम्हाला होत नाही आता काम, त्याच्यासाठी तुला करून आणले तर तू इकडं तिकडे नुसतं हुंडत हिंडतच बसती. हा
हिंडत बसती म्हणजे मग काय करू, काय करू?
काय करू म्हणजे? अहो तुला काय पटतंय का बोलायला? काय करू म्हणजे? अगं काम कर.
कसलं काम? बघा आता मी स्वयंपाक केलता मागाशीच. स्वयंपाक हा मग झालं.
म्हणजे स्वयंपाक केलं भागलं का? हा, आणि घरातली कामं कोणी करायची?
तुम्ही
मी करायची. हा
मग कशासाठी तुम्ही
बाई, आणि तुला कशाला करून आणली?
कशाला म्हणजे
तुला आणली कशाला करून? हा
कशाला करून आणते तो?
कशाला करून आणतात म्हणजे?
भाकरीच घालायला ना, मग भाकरी करून ठेवले, गिळा गप.
देवा देवा देवा, तुझ्या आई बापांनी हे शिकवलंय का तुला? होय ग?
हा.
हा दर्या झाडू झाडू घ्या आणि हे सगळं झाड.
काय मी नाही झाडणार, झाडा नाही तर राहू द्या,
बाई ते झाड उचल आणि झाडून घे.
मी नाही झाडणार,
काय रोगील पोरगी ही. हा
मी झाडणार नाही.
तुझी गाडी पुढे जाते का नाही? झाडणार नाही, झाडणार नाही, झाडणार नाही. हा मग घरची कामं कोणी करायची? का एखादा नोकर ठेवायचा?
ठेवा.
तेवढा गबुळा पण दिला नाही ना तुझ्या आई बापांनी की एखादा नोकर ठेवा कामाला.
हा हा हा, तरीच म्हणलं अख्ख्या विषयात माझ्या आई बापाचं नाव कमून नाही निघलं आज.
हा अगं मग त्यांनीच तिला काही शिकवलं नाही ना कामाचं, म्हणून तुझ्या आई बापाचं नाव निघतंय.
हा,
जर आई बापांनी चांगलं शिकवलं असतं, बाई आई सासू सासऱ्याला जीव लाव, ते काम कर घरातलं, खाय प्यायला घाल, मग कशाला एवढं मला बोलावं लागलं असतं?
ह्यांच्या आई बापांनी जणू काय अख्खं
हा
तरीच म्हणलं सगळं तुमच्या आई बापानेच दिलेलं दिसतंय नाहीये.
दिलंच. आणि माझ्या आई बापांनी चांगलं सांगितलं होतं, असं सासूचा आहे का सासूचा असं शब्द सुद्धा खाली पडू देत नव्हते मी, असा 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 जेलून धरायची, कळलं का?
हा हा हा, शब्द खालीच कधी पडून नाही दिला, लगेच उचलला लगेच मारला फेकून.
हा उचल, लगेच उचलायची. अगं असं बोलायच्या आत मग काम हजार का असं देख ना दिवाण कुठं ठेवा.
काम हजर होत होत का दुसरा शब्द हजर होत होता काय माहिती.
हा काय म्हणतात ना, एक ना धड भाराभर चिंध्या, तसं झालंय बघ तुझं.
तसं माझ्या नशिबात झालंय.
हा तुझं झालंय, हा आमच्या नशिबात झालंय तसं. वैताग आला मला या घरातलं काम करून करून. त्या गाबड्याला म्हणलं होतं जरा कष्टात जरा शेतात घरात काम करणारी बायको बघ, हे असलं आणलंय.
हा
अरे काय नका तू तिला काय जगून देशील का नाही जरा?
आले का तुम्ही? आलं झालं, तुम्ही तिची बाजू घ्या.
हातपाय धुवून तिच्या मागच लाग.
नाही नाही तुम्ही तिची बाजू घ्या. हा? तुम्हाला माहितीये ना माझं कंबर दुखते, हा मी किती घरातली काम करते आणि ही इकडे तिकडे हिंडती, पटतंय का तुम्हाला तरी ते सांगा बरं?
बाबा तुम्ही सांगा, मी आता स्वयंपाक करून गेलते, भांडी पण घासून गेलती.
थोडंफार करायला का होतं काम तुला? तिचा जीव जाणाव जरा जमतय तुझा, अजून हातपाय चलत येत करावा जरा. हम्म?
बाई बघितलं का? बघितलं, सासरा सुद्धा सुनासारखा बोलायला लागला. माझं या घरात काही स्थान नाही, या घरात काही इज्जत नाही, काय मान नाही पान नाही.
हाकलायची का तिला? हाकलायची, हाकलायची काय तू का तिच्या बापाकडे पाठवून?
मी म्हणलं का तिला तिच्या बापाकडे हाकलून द्या, मग घरातली कामं कोण करणार?
मी कुठं म्हणले तिला?
नाही नाही, तुला लय त्रास होत असला तर तिला पाठवून देतो मग, बस एकटीच आता.
नाही, तसं नाही, पण तिला सांगा की घरातली कामं करायला, का मी सगळे करू?
अरे चार काम तिला सांग, एखादं दोन तर काम करशील तू.
मग करते की मी, तुम्ही बघत नाही होय.
हं? थोडस काम काम करू लाग ना तिला.
थोडं किती केलंय मी सकाळपासून, नुसतं झाडूनच घेतलंय तर एवढं बोलून दाखवलंय मला.
करायचं बसल्यावर कसं भांडणं करून दाखवतो तमाशा लोकांना.
एकच काम बघा की, पण एकच काम सांगितलंय ना, एवढं झाडून घ्या सगळं.
ते बघ, अरे सोना कशा सांभाळावं हे पण तुम्हाला सांगायचं का आम्हीच लोकांच्या त्या बघ सासा कशा सांभाळायच्या सुनांना.
मग बघा की तुम्ही, बघा की.
अ तात्या, काय झालं तिला? काय करता तुम्ही मागा धरून झालं?
झालं, आला
काय बाबा आता ही तुझी बायको नाही.
बघा ना, सांगा ना.
ह्यो पण बायकोचा बैल.
आता ह्यात बायकोचा बैल का तुम्ही झापतात तिला म्हणून बोलतोय का खवळतात म्हणून लगेच बायकोचा बैल?
बाई, माझ्या बापा मला ओरडते, तू मला ओरड. आईचं दुखणं दिसत नाही तुम्हाला, बायकोचं दुखणं लगेच दिसतंय.
अरे अरे हो, अरे लेकरासारखा जीव लावून ना ती करीन ना, बस ना तुझ्या हातपाय पण दाबीन संध्याकाळी झोपल्यावर दाबशील ना.
मीच तुमच्या डोळ्यात खूपते. नाही नाही, तसं नाही, मला तिच्या हातपाय दाबायला असं तुम्ही वागायला लागले. हा,
काय म्हणावं आपण काय अर्थ?
त्याला आईचं कसं नाही माहित मध्ये तात्या.
तुझं लग्नच नसतं केलं ना ते परवडलं असतं मला तर असं डोक्याला लग्न करून खोराक झाला.
मला बी आता तीच वाटायला लागले या. मग एकटीलाच भाकरीन कालून समजा करावं लागला मग जमलं असतं का?
मग
तसं मी कुठं तसं काय म्हणले, पण तिने बी काम केलं पाहिजे का नाही?
अहो तुम्हाला माहिती ना, मी सारखी चुली पुढेच असते. याला जी नाही हवं नाही ती करून देते. हीच खाऊ वाटतंय, तीच खाऊ वाटतंय, तीच खाऊ वाटतंय. मी यांच्या किती जिभेला चावून आहे.
आता म्हातारपणी काय काय खाऊशी वाटतं रे तुला?
अहो काय सांगू ना, मला काय खाऊशीच वाटत, हे खाल्लं की त्याची चव लागत नाही, ते खाल्लं की त्याची चव वाटत लागत नाही.
चिचा पिचा तर नाही ना खाऊशी वाटत?
या बाई, तुम्ही काय बी बोलताय,
अरे मग काय ही खाऊशी वाटतं आणि ती खाऊशी वाटतं आणि काय करावं काय मग?
अवघडच झालंय बाई आता तर.
तात्या काय बी कसं
पोरांसमोर काही बी बोलता बाई.
अरे मग आता खा, आता जी भेटन ती खायचं वय आता हीच पाहिजे आणि तीच पाहिजे जमतं का? लेकरांनी केलं काय तसं
एक भाकर झाली तर बाद झालं, भेटली तेवढी खायची.
मग
भाकरी तर जमतच नाही तर.
कधी नातवंड होते ना आपण त्याला सांभाळावा हेच माणसाला टेन्शन असो का कामाचं वाटत नाही का तुला एखादा लेकरू बाळ हो पटकुनी?
काम पण केलं पाहिजे ना. मला का नाही वाटत, मला वाटते की एखादा ना तुम्ही
मग नुसतं कामात गुंतून ठेवायचं, कस काय होईल? त्यांना द्यायचं रानात हाकून.
हो ना, राम राम.
राम राम. बरं काय चाललंय आपलं घरगुती कामाचं नियोजन चाललंय रानातलं.
काय चाललंय? काय रे, तुझं काय चाललंय?
काय चालायचंय रोजच रडगाणं.
ऐ
अहो काय पोरगी दिली ती, काय तब्येत होती माझ्या पोरीची, काय
होईल ना
आपण
पाचर करून टाकली ना तिची.
काय कामाने नाही वाळली होती,
कशाने वाळली? खाण्याने?
मध्ये पोट दुखत होत तिचं.
होय रे.
बाबा
अहो पोरीची परिस्थिती काय, सासूची काय?
आता दुखो दुखो करते काय करत तुला औषधं द्या गोळ्या द्या, आता काय पुसाचं पेंडीचं पोत आणून द्यावा का तिच्या पुढं?
काय बाई, असं काय बी नका बोलू तुम्ही.
मग
मी अशीच खात्या पित्या गच्ची आहे, अशी नाही.
अहो पोरगी माझी येईन बाई खात्या पित्या घरचीच होती.
हा.
मोकार तब्येत होती का पोरगी दिली तवा?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आम्ही तिला खाऊ घालत नाही.
अहो उघड दिसतंय राव.
बघ बाबा आता.
काय नाही मामा, चांगली उलट बरी आता दिसती या.
काय म्हणावं काय बोल.
अगोदर जास्त वांगाळ होती. खारी खोबरं लावलं की आता तिला दीप केलंय मग.
मग
मग
कळतंय ना तुमच्या अवतारावरून खारी खोबरं खात असेल पोर.
खुश आहे? खारी खोबरं नाही खात तू? शिकावडा टिकावडा.
आणि गलासभर दूध नाही पित तू? हा
माझ्यावरच सगळं ह्याच खात्यात.
बाई
अहो लगेच कळतंय राव. माझ्या ऐवजी दुसरा जरी माणूस कोणी जर आला ना तर पोरगी खाती का सासू खाती याच्यावरून लगेच कळन.
बघितलं बघितलं कसं घरची चव ही बाहेर घालती. आ म्हणजे आता माझ्या खाण्यापिण्यावर आले काही.
तुम्ही काय तुझ्या काय तोंडात बांधावा का गळ्यात डबा गुतवा?
अहो ये बुवा तुम्ही घरी असतात का सारखी?
अहो नाही, पण आता मी तुला जीव लावतो का नाही मी?
हा.
बघ बर.
ये बुवा का वाजता किती वाजता येतात घरी का मग?
मग
संध्याकाळी 7 वाजता.
तुम्ही किती वाजता येता?
5 वाजता.
मग काम धंदा करावंच का नाही?
ये घरी कोण असत?
सासूबाई.
मग तू किती टाइम खाती, सासू किती टाइम खाती?
आणि तू कुठं ही बघा
अय अय अय
ते 4 टाइम खात्यात.
दाजी असलं काय झालं? माझ्या बहिणीला काय म्हणलं तू? हा? होय, काय काय म्हणलं?
अहो पोरीचं काय चाललंय माझ्या पोरगी ती आता का अशी होती का?
दादा मला म्हणते बघा खाऊन खाऊन कसे झाले.
डोली वाला कुशल.
अहो डोली.
हा, तू खाऊन घातलं, खाऊ खाऊन घातलं काय माझ्या बहिणीला?
अहो कळत आहे ना राव तुमची बहीण बहीण कशी तब्येत आहे माझ्या पोरीची
हा
इकडे यावं जरा दादा, इकडे दादा, दादा इकडे.
कशी आहे?
हा
इथं बहिणी पशी उभा राहा.
म्हणतोय की खाऊन खाऊन अशी झाली.
राईट.
सांग मी का आपण खाते पिते घर असे का भिकारी आपण?
होय, तू खायला घालून झाला काय?
हा बघा खात्या पित्या घरचे.
अरे पण माझी पोरगी दिली तेव्हा लग्नाला होता ना तुम्ही.
अय आमच्या लग्नाला किती दिवस झाला अजून बी माया राहून खारी खोबरं बदाम पिस्त तिचा भाऊ घेऊन होतो तिला.
अहो
हा
मामा
मग तसं तुम्ही दिलं रे काय?
मला सांगायचं ना की बस तुझ्या घरून आणून देईल मग पोरगी खाईन.
प्रेम लागत, प्रेम ती सांगायची गोष्ट नाही.
अहो बांधणं करू करू माझ्या
मी सांगितलं मागितलं तुम्हाला कधी?
नाही, अजिबात नाही.
पोरगी पार जाम केली राव तुम्ही.
हा,
दादा
तुमची कावा चक्कर होते का मध्ये आधी मध्ये?
चपलन तोंड हाणलं पाहिजे.
अहो
अ मामा सासरा आहे माझा.
तिथे आहेच कुठं
हा,
हा
लोक
तायला काना मागून आला तिकाड झाला का तू तर.
हा, तुमची पोरगी तुम्ही दिली नाही मला, मामान दिली ती या. मावस मामा असून पोरगी दिली या.
घे मोठ्यापणा.
आणि माझी बहीण दिली ती काय अशी काय वाऱ्या मोकार दिली ती काय बी?
हा, ती तुमची बहीण आणि तुमची पोरगी दिली का?
गप की दाद्या चालेल तिला काय वाटत ग बस की.
बहीण दिली म्हणजे लय मोठेपणा झाला. मला नाही काय वाटत, काय वाटायचंय उलट तिचं नशीब फुटलं असतं, माझं फुटलं इथे.
अरे पण तुझीच पोरगी द्यायची नाही यांना मग.
लोक
पण हे असं म्हणायचं कारणच काय? हा,
माझ्या पोरीची पाचर झाली फार राव, रडत असा बोर.
मी घेऊन जाईन माझी बहीण.
अरे हे कुठला जात घेऊन जाईल?
जा घेऊन जा, जा पटकन लवकर जा घेऊन.
अरे मला भाकर तुकडा घालतात का?
बघितलं का बघितलं? जाऊ का मी?
मला घराच बाहेर काढतात.
जाऊ का?
नाही मी तुम्हाला घालीन.
आम्ही आहे की.
म्हणजे तुला वाटतं आईने जावा? बाई असं लोक असतो होय.
नाही बाबा, तुला नाही जाऊन दे आई, फक्त तिला भांडू नको.
खाऊन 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 नुसती पुसली.
उलट माझ्या ताई किती वांगाळ झाली, तब्येत खराब झाला ना माझ्या ताईची.
जातो घेऊन मग तिला.
भाऊ बाबा वाळून चाललाय आणि बाई बहीण नुसती पुसली.
या अजून एखादी पोरगी आहे का लग्नाची?
बघ बघ
कोणाची माझी?
नाही नाही दुसरी शेजारी पाजारीची.
कशी बोलती.
तुमच्यासाठी आता बघू आपण अजून
हा मग हे गेलो घेऊन.
हा
हा मग आता तुझ्या भावाला प्रेम होतो आलं आणि घेऊन
करीन प्रयत्न.
दादा काय म्हणतात बघ.
जायची भाषा करतोय म्हणल्यावर.
आता लग्न करायची काय? बोला.
तमाशा दाखवला तुम्ही आमच्या घराची पार भिताडाची घरदाराची.
मामा मामा आलाय घेऊन चाललाय.
कोणचा मामा आलाय? अरे मग तुमच्या घरात तुम्ही भांडायचं ना आतमध्ये, आम्हाला काय शिकवून दररोज ऐकून रे कामान.
आणि हे काय म्हणायला लागले?
तुझ्या आईची आणि तिची दररोज किरकिर ऐकून मग माझी बायको पाताळ झाली येड्यांनो.
त्या तिच्या आईचं कुठून बघा आता.
मग?
कुठून?
कुठून म्हणजे?
तसं पण मला सगळेच खालीवर का बघतात, मला तेच काही कळत
होय नाना, काय
मी पातळ कुठून झाली?
पातळ वर झाली ती, खाली झाली ती भात.
या कारखान्याने तुमची मंडळी
तू या आणि सगळे तुझ्या पुरीमुळे येतोय येईनीमुळे होतं हे सगळं.
बरं याच्यात चूक कोणाची आहे नाना?
हा?
काय भानगडी?
आता आता तब्येतीने बघा तुम्ही चूक कोणाची असेल, मी तरी कसं काय सांगू?
अहो उघड बोलत होतो, ह्यो भाव आलाय तर मलाच कसं कळलं?
बाई, बघा बघा, आता दादा बघ दादा.
पण माझ्या बहिणीला म्हणा अधिकारच काय?
अरे मला सांग, तुझ्या बहिणीला एवढा त्रास येतो ना, जर पुरीला सासरवास नसतं पोरगी जाड नसती राहिली का त्याची.
परवा दिवशी तर नाना बरोबर दुसरीच बाय होती, म्हणले कोण तर म्हणलं बायको आहे, आणि आज कोण घेऊन आलाय?
येडे,
काय बोलताय कळते का? घरात काय चाललंय ते
ह्यांना विचारा ह्यांना.
बघा. सांगू आम्हाला. तुमच्या घरात काय चाललंय आणि दुसरं काय
कोण होती ती बाई मग? ती बाय कोण होती?
नाना जरा साईडला कोपच्यात घेऊन तुम्हाला सांगावं लागेल.
नाही, नाही, आमचं नका काढू तुम्ही, फक्त तुमचं बघा.
इकडे, इकडे, इकडे. ना ना जरा इकडे अलीकडे या.
मी गावात गेली का?
अलीकडे येऊन बोला जरा, ऐकायला येत नाही मला, जरा ऐकायला कमी.
होती.
कोणची?
ती बाया ती शांती तिकडची.
पुसत नाना बरोबर.
तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का?
लाल साडी तुम्हाला माहित नाही.
तुझी साईड घेतात आणि तू काय बोलतीये?
नाही, यांनी विषय काढला म्हणून सांगते, तुमचं बी भल्याचंच आहे.
मला माहिती.
काय नाही, तिला वज उचलू लागायला गेली त्याचं काय वेळ
घ्या.
काय तुमचे विचारच फालतू.
आणि आमचं आणि आमचं मिटवायला आले.
तुमचे विचार भांगार येतं. शांताबाई आपल्याकडे कामाला असते की नाही? आपल्याकडे काय विषय?
इतके भंगार विचाराचे माणसं मी आयुष्यात नाही पाहिले.
आणि तुमच्या भांगार विचार आम्हाला असं वाटतं का घर सोडून
काय तुम्ही?
तुमचं बघा, आमचं मिटवायला निघाले.
ह्या दाजीला तर आहे ना.
घेऊन गेलता बबडे कलेक्शन.
बरं, ऐका. विचार विषय कशाहून चाललाय आणि तुम्ही काय विचार करताय? हा? लाज वाटतात तुम्हाला?
तुमची भांडणं आहेत का नाही? तुमचं काय भांडणं किरकिर आहे का घरात?
पोरीच्यावरून भांडणं चालले आणि तुम्ही काय दुसऱ्यांची लफडी काढताय?
कोणाची भांडणं चालले?
तुमच्या आता भांडण भांडण काय झालं?
सासू सुनाचं चाललंय राव नाना हे.
मला एक सांगा ना तुम्हाला
बघा आता यो काय रा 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 रा.
दुसऱ्यांना कशाला वाईट करता?
आपले नाही, नाही, मी हाणतो ना.
ए, कार ते घेऊ का माझ्या तोंडात हाणून?
पण आपल्या घरचे यांना काय करायचंय? आपल्या घरचे
शांता काकू तुम्हाला बोलवायला तिकडे.
हा, ऐकलं.
आपलंच आहे.
हा. अहो नाना,
आमचं भांडण मिटवायचं ना तुम्हाला.
बॅग मधली.
ते कसं झालंय माहितीये का? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं वाकून.
आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
हा.
काय माणसं राव, शेजारी पाजारी तमाशाच बघा आपला.
मग काय?
तुम्हाला आखली नाही तर रस्त्यावर भांडायचं, घरात भांडायचं, चला.
दारातच आहे आपल्या.
भांडायचंच नाही.
दादा, आम्ही असंच मस्करी करत होतो.
भांडायचंच नाही.
सासूने घेतली सून जवळ, तुम्ही तुमच्या बहिणीने चला आपलं.
हा, तू खायला ठेवायचं.
ओय, जा घरात.
दादा चल चहा प्यायला. चला ये बाई, चहा प्यायला.
कोंबडी बिंबडी काप एखादी का?
कोंबडी कापू चला.
ए मरू दे तिकडं, मी
चला.
मामाला सासऱ्याला कोंबडी काप.
ये बाई, चला. चला.
आणि तू सरसर करीत नको ना.
ए, चला.
मामा पोरगी दिली नाही तुम्ही.
हा?
याद राखायचं.
अरे बायको भेटली ना, चल ना.
मावस मामांनी दिली. सख्या मामाच्या पेक्षा मावस मामा भारी माझा.
बरं, ये बा. जाऊ दे यांना घरात, आपलं याच बघा.
तू कोंबडी धर तोर मी.
दोन खांब्याची व्यवस्था.
पण कोंबडी सापडन का पण होय?
ती गावरान कोंबडी का?
खुडूक खुडूक गावरान खुडूक त्या बिगर अंडे आर.
कोणची बाय होती रे माशी?
शेती.
कोणी सांगितलं?
अहो, बोलवलं म्हणून सांगितलं.
कोणची शांताबाई होती माशी? माझ्या बायकोची माय भांडण होती भाडं.
त्या दिवशी फाटलेली साडी नेलेली.
एक मिनिट.
आणि तू काय म्हणतो होता, कोपच्यात नेऊन दाखवतो.
विचारावं लागेल म्हणजे.
हा म्हणजे
अ, वहिनी, तुमचा नवरा कुठे हिंडत सांगू तुम्हाला मी.
काय झालं नाना?
हा.
काय झालं?
ते मिटलं म्हणा आमचं, तुला का सांगितलं मागं ते?
हो घरात.
अहो, ना, ना, कोपच्यात म्हणजे विचारावं लागेल मग तुम्हाला मुलाखत घ्यावं लागेल.
यांना काय नका म्हणू, याची सोय करतात.
हा.
तुम्हाला माहिती का काकू?
काय?
काका आहे ना, परवा कुठे गेलते माहिती का?
कुठं?
आता
चल ना, चल ना, गप्प बस ना.
कुठं कुठं गेलते
जा तुम्ही घरात जा.
तुम्ही घरात.
बाया खुरपायला लागत होत्या दोन तीन पाच जणी आल्या, मग आपलं काम उरकलं का नाही पटकुनी?
हा.
मग बाया लागत नाही का आपल्याला?
मग हे काय?
गडी किती आहेत आपल्याकडे?
तुम्ही मसाला बिसाला टाका, तो कोंबडी धरतोय.
दोघंच. तुम्ही दोघे.
तो पळण सापडेल का मग याला कोंबडी?
चला ना, कशाला उशीर करताय?
काय नाही, काय नाही.
कुठे गेलते हे म्हणलं?
पाणी काय नाही जा.
पाहिजे ना.
अहो, ते आपलं हे
चला ना.
ते ते हे ते करू नको.
कला केंद्राव.
कला केंद्रावर नाही नाही नाही. हे
तू काय म्हणला?
कला केंद्र म्हणजे तुम्हाला कळतंय का
हे असं काय?
तात्या, शोभा देते का तुम्हाला एवढ्या वयाला?
अरे बघ बघ बाप जरा सांभाळ भाडकाऊ, कला केंद्रावर जायला लागलं ते हे वयात. अगं बा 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 बा.
दाजी, दाजी काही घडू शकतं मग.
अरे आता काय सांगू तुला, ती बाई गेली का?
चला आता.
यांचं बघा.
मला क्वार्टर पिऊ द्या, मग बघतो दाजीकडेच बघतो.
तुझी बाया ज्यूस नाही लावी ती बाई बहीण, मग काय करू? कला केंद्रावर नाही जाऊ तर कुठं जाऊ रे?
तात्या,
मग
लाज वाटाय पाहिजे राव.
तात्या हो, येऊ का सोबत?
मुस्काड आणू काय मुस्काड? बायको सांभाळता येणार, इकडे निघाला माझ्या बरोबर.